अंतर्गत त्यांची एक गट त्यांचा आमदाराच्या विरोधात आहे, तर ते सपादक कसं आहे, भाषण बघतो आणि पांडुरंगांनी सांगितलं, पांडुरंगांनी सांगितलं तू काळजी करू नको, मी बघतो. आणि तू कोणाला बोलू पण नको.
गेवराई विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयसिंह पंडित साहेब यांच्याकडनं धोंडे साहेबांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
कार्यकर्ता टिकवावं लागेल, पक्ष नाही काय ह्याला तिथं थांबल्या का?
स्कार्फ वर घेऊन थांबायला
रेडी थांबला आले की
हातात घेतलं.
तुला कोणाला तरी भाषण करू दे. नाही आले पुन्हा ते काय होतं, अर्ध्यातून थांबवायला अडचण होते. 6 महिने आता कोणाला पूर्ण महाराष्ट्रात अल्पसंख्याक समाजाचा ओढा आपल्या पक्षाकडे वाढला, बरोबर ना? म्हणजे काँग्रेसला बाजूला सारून आपल्या जवळ बऱ्याच ठिकाणी आहे.
थोड्याच वेळात या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांचं आगमन थोड्याच वेळात आपल्या सभागृहामध्ये होणार आहे. त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माजी मंत्री परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे साहेब या सर्व मान्यवरांचं थोड्याच वेळात या ठिकाणी स्वागत आपल्या सर्वांना करायचे.
वाशिमचे आले, जालना आला, बीड आले, एसी चालू आहे. गर्दी गर्दी गर्दी. पालघर.
माजी आमदार आनंदभाई ठाकूर यांना विनंती आहे, त्यांनी मंचाकडे यायचंय. माजी आमदार आनंदभाई ठाकूर, पालघर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आनंदभाई ठाकूर यांना विनंती आहे, त्यांनी मंचाकडे यायचंय.
नाही, नाही.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांना खाली बसायची विनंती करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय दादांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. अजित दादा आगे बढ़ो, अजित दादा आगे बढ़ो. धनंजय मुंडे साहेब यांचे आगमन या ठिकाणी झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, जागेवरती बसून घ्यायचं आहे. सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण आहेत त्या जागेवरती बसून घ्यायचं आहे. सर्व पदाधिकारी यांना विनंती आहे की आपण जागेवरती बसून घ्यायचं आहे.
सर्वांना विनंती आहे, कृपया गडबड गोंधळ करू नका. शांततेत खाली बसा. ज्या ठिकाणी तुम्हाला जागा आहे, ज्या ठिकाणी तुम्ही आहात तिथेच खाली बसा. पुढे कुठेही जागा नाहीये पुढे येण्यासाठी. सर्वांना विनंती आहे, मधल्या रांगेत पण जे आहेत, कॅमेऱ्याच्या मागच्या बाजूला पण जेवढे उभे आहेत त्यांना विनंती आहे, खाली बसा.
सर्वांना नम्र विनंती आहे, जागेवरती बसायचंय. अजित दादा आगे बढ़ो. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आष्टी पाटोदा विधानसभा मतदारसंघातून बीड जिल्ह्यातून अनेक पदाधिकारी या ठिकाणी पक्षप्रवेश करतायत. या ठिकाणी मी सन्माननीय अजितदादा पवार यांना विनंती करतो की माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावं अशी विनंती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब, धनंजय मुंडे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नेत्यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन यांचं स्वागत करावं.
मागे कोणाला उभं खाली उतरव.
मी बीड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण यांना विनंती करतो की पुष्पगुच्छ देऊन धोंडे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करावं. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये धोंडे साहेबांचं स्वागत. मी माजी आमदार सन्माननीय भीमरावजी धोंडे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय भीमरावजी धोंडे साहेब.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी जाहीर करतो. आपल्याला माहिती आहे की आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामध्ये या अगोदर बाळासाहेब आजबे आमदार होते, व्यासपीठावर ते उपस्थित आहेत, त्याचप्रमाणे विजय राजे आहेत, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, तसेच राजेश्वरराव चव्हाण, त्याचप्रमाणे सूरजराव चव्हाण, संध्याताई सोनवणे, काकासाहेब शिंदे, दीपकदादा फुंगरे, विश्वास नागरगोजे, तसेच आपल्या जिल्ह्याचे नेते धनंजयराव मुंडे.
हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. बंधूंनो, मी गेली अनेक वर्षापासून आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. मला सुरुवातीला मी अपक्ष निवडून आलो होतो, नंतर काँग्रेस पक्षामार्फत 2 वेळा निवडून आलो, मध्ये भारतीय जनता पक्षामार्फत निवडून आलो होतो. परंतु आता 2024च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने मला उमेदवारी दिली नाही, मी अपक्ष उमेदवारी केली. सध्या मी कुठल्याच पक्षात नव्हतो. मी फार सारासार विचार केला आणि अजितदादांबरोबर मी चर्चा केली, बैठक झाली आणि निर्णय घेतला की दादाबरोबर काम करायचं. दादांचं नेतृत्व हे विश्वासक आहे, कणखर आहे. राज्याला योग्य दिशेने नेण्यासाठी ते प्रयत्नशील असतात. आष्टी पाटोदा शिरूर आपल्याला माहिती आहे, दुष्काळी भाग आहे, येथल्या अनेक समस्या आहेत. काही समस्या मागच्या काळामध्ये आम्ही सोडवल्या, परंतु आजही आमचा बंद पडलेला साखर कारखाना आम्हाला सुरू करायचा आहे आणि त्यासाठी मी आपल्याला विनंती केली आहे. त्याचप्रमाणे आष्टी या ठिकाणी 500 बेडचं कॅन्सर हॉस्पिटल मी उभा करतोय, त्या कामासाठी सुद्धा आपलं सहकार्य आम्हाला हवं आहे. याशिवाय मध्यंतरी अतिवृष्टी झाली, अनेक रस्ते वाहून गेलेत, पूल तुटले, पाझर तलाव फुटले, या सर्व कामासाठी. आणि आष्टी पाटोद्यामध्ये खूप स्थलांतर होतं, ऊस तोडणी मजदूर फार आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी आपल्याला करायचं आहे आणि भविष्यात अशी एखादी योजना आपण आणायची आहे, जेणेकरून हे जे लेबर बेस म्हणजे ऊस तोडणी कामगार स्थलांतर मुंबईकडे जर निघालं आष्टीवरून, कोणत्याही दहाव्यावर जर गेलं तर दहाव्यावरचं पोरगं म्हणतं साहेब कुणीकडे चालले, म्हणजे आमचे भागातले लोक हे स्थलांतरित असल्यामुळे खूप छोटी छोटी कामं करतात, एज्युकेशन कमी आहे आणि कुठे महाबळेश्वरला तिथं आमचे लोक असतात, मुंबईला असतात, ऊसतोडीला असतात, इटभट्टीला असतात. खरं म्हणजे त्यांच्याकडे पाहिल्यानंतर माझ्यासारख्याला खूप वाईट वाटतं, असं वाटतं की यांचं काहीतरी काम व्हायला पाहिजे, हे स्थलांतर रोखलं गेलं पाहिजे आणि आमचा तो निर्धार आहे. त्यासाठी दादा आपल्या पाठीशी आहेत, ते सदैव आपल्या पाठीशी राहतील असं मला खात्री आहे. त्याचप्रमाणे आमच्या मतदारसंघामध्ये थोडी दडपशाही आहे, थोडी दादागिरी आहे एका माणसाची, ती आम्हाला बंद पाडायची, तुमचं सहकार्य आम्हाला पाहिजे. आणि तुम्ही जरा शांतपणे ऐका. ही आम्हाला लोकशाहीच्या मार्गाने संपवायची. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहेत, आम्ही निर्धाराने घड्याळ चिन्ह घेऊन जास्तीत जास्त प्रतिनिधी निवडून आणण्याचा प्रयत्न करतो. आणि बीड जिल्हा, मला तर स्वतःला असं वाटतं की पुण्यानंतर बीड जिल्हाच राष्ट्रवादीचा मोठा बालेकिल्ला. आम्ही आपल्या बरोबर आहोत. आज प्रवेशाचा कार्यक्रम, आमचे खूप लोक आलेले आहेत, काहींना मुंबई पहिल्यांदा पाहत आहेत काही लोक आमचे, आणि त्या सर्वांना तुमचं आकर्षण आहे. सर्व लोक म्हणतात दादांबरोबर आपण काम करूया. पूर्वी आपण एकत्र काम केलेलंच आहे. मी काँग्रेसमध्ये असताना दादा मंत्री होते आणि मी पण आमदार होतो, त्यामुळं त्यांचा माझा फार जुना परिचय आहे. त्यामुळं ओळखीचं आपलं नेतृत्व आहे, हे चांगलं नेतृत्व आहे आणि भविष्यात आपल्याला त्यांच्याबरोबर काम करायचंय. त्याचबरोबर मी अगोदर एकदम दादा, मी कॅन्सर हॉस्पिटल उभा करतोय, त्यालाही आपल्याला थोडी मदत आम्हाला करावं लागेल आष्टीला, कारण आमच्या जिल्ह्यामध्ये आता 24,000 लोक कॅन्सर पीडित आहेत. सस्पेक्टेड आणखी वेगळे, जे आणखी ज्यांची तपासणी झाली नाही असे वेगळेच आहेत. आणि आमचा दरडोई उत्पन्न आमच्या जिल्ह्याचं कमी आहे, त्यामुळे साहजिकच लोकांना चांगला औषध उपचार मिळत नाही, आहार चांगला मिळत नाही, त्यामुळं कॅन्सर सारख्या आजाराला अनेक लोक बळी पडत असतात. तर माझी खात्री, आपल्या नेतृत्वाखाली काम करत असताना आमच्या ज्या काही मागण्या असतील, आमच्या खोट्या मागण्या नसतात. आम्ही गुत्तेदारी करत नाही, खोटे बिल काढीत नाही, खोटे बिल आम्ही कधी काढीत नाही. आम्ही लोकशाही मार्गाने, सनदशीर मार्गाने जाणारे कार्यकर्ते आहोत, याची आपल्याला पण माहिती आहे. मी जास्त लांबवत नाही. मी आपल्या बरोबर काम करण्याचं कार्यकर्त्यासह घेऊन ठरवलेलं आहे, त्याबद्दल आणि आपण आमचं या ठिकाणी स्वागत केलं त्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो.